कारंजा शहरातील गौतमनगर येथील नागरिकांवर नगरपरिषदच्या अधिकाऱ्यांकडून अन्याय, नागरिकांचे आरोग्य धोक्यात. कारंजा शहरातील गौतमनगर येथे मोठ्या प्रमाणात बौद्ध समाज आहे. वार्ड क्रमांक 1 मधील नागरिकांना येण्या जाण्याकरिता अद्याप काँक्रीट रस्ते मंजूर झाले नाही, घरकुल योजनेचा लाभ मिळाला नाही व तसेच गटार नाली बांधकामसुद्धा झाले नाही.
निरा गाट्यातून लेकरं येणं जाणं करते.
नागरिकांच्या आरोग्य धोक्यात आले आहे.
पाणी निरा गेटपर्यंत पाणी येते आहे.
तरीसुद्धा नगरपरिषदेचे अधिकारी कुंभकर्णाच्या झोपेत आहे की काय असा प्रश्न जनतेमध्ये चर्चा होताना दिसत आहे.
समस्या नालीचं. झाले जागा नाही राहत, घरी ठेवले जागा नाही राहत.
तुम्हाला काय पाहिजे मग?
गौतमनगर येथील नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी महाराष्ट्र
रोड बनवून पाहिजे?
रोडही पाहिजे, नालीही पाहिजे.
बहुजन सेनेचे संस्थापक अध्यक्ष विनोद नंदागवळी कार्यसम्राट पत्रकार यांनी नगरला
मग आता रोड केला तर ते पाणी कुठे जाणार आहे? नाली तर पाहिजे.
किती वर्ष झाले राहता?
भेट देऊन येथील स्थानिक रहिवाशांसोबत चर्चा केली व त्यांना आश्वासन दिले की तुमच्या समस्यांची दखल घेण्यात येईल असे आश्वासन देण्यात आले.
काय समस्या होत्या तुमच्या?
नगर परिषदच्या अधिकाऱ्यांना कुंभकर्णाच्या झोपेतून जागं करण्याचे काम पत्रकारितेच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करणार आहे.
आम्ही आमच्या रोडबद्दल समस्या होत्या. आम्ही गौतमनगर रमाबाई परिसरमध्ये हे खूप घाणीचे प्रकार जे वाढलेले आहे, इकडं सरप वगैरे निघतात, रोडला खूप त्रास आहे आमच्या इकडं.
INDIAN NEWS 24साठी विनोद नंदागवळी, पाहत रहा पुढे INDIAN NEWS 24.
आणि असे गटार झालेले आहे पूर्ण हे बघून घ्या. मागं एक निवेदन पत्र दिलं होतं आम्ही, 2 महिन्याचं त्यांनी शिवसाहेबांनी करारनामा सांगितला होता.
किती किती वेळ झालं निवेदन दिलं तुम्ही? किती वेळा दिलं?
आता 2-3 वेळ झाला. वारंवार आम्ही सर्व आमचे जे महिला वगैरे आम्ही सर्व गेलो होतो तिथं आणि सांगितलं, साहेबा म्हणे 2 महिन्याचा वेळ द्या म्हणे मला.
शिवसाहेब काय म्हणतात या रस्त्याबद्दल?
आम्ही करतो म्हणे असं आश्वासन देतात ते वारंवार गेलं.
मंजूर झाला का?
नाही, आता असं की आम्हाला आश्वासन देतात ते.
मंजूर झाला म्हणते, करत नाही.
हो हो. आणि इकडं बाकीचे जे मेंबर लोक हे ते येऊन बघत नाही. आम्हाला खूप त्रास आहे. सरप वगैरे आता काल पण एक सरप निघालेला आहे.
नगरसेवक येत बघत नाही तुम्हाला?
नाही नाही, येऊन बघत पण नाही इकडं.
किती वर्ष झाले तुम्ही इथे राहता?
आम्हाला 2011 पासून आहे इकडं.
अच्छा.
टॅक्स पावत्या वगैरे सर्व आलेले आहे. हो.
10-11 वर्ष झाले समजा.
हो हो. असं ते त्यांच्या कामानिमित्त येतात ते फक्त गरजेपुरतं आणि वारंवार आश्वासन देतात की बा करतो म्हणून असं सांगू.